पुण्यातील जुन्नर परिसरात श्रीगोंदा येथील 40 वर्षीय तलाठी रामचंद्र पारधी आणि जुन्नरमध्येच महाविद्यालयातील 12वीमध्ये शिकत असलेली अल्पवयीन विद्यार्थी रुपाली संतोष खुटाण या दोघांनीही आंबे हातवीज येथील कोकण कड्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याचं आढळलं आहे. पण यांनी दोघांनी असे का केले, यांच्यात काय नाते होते आणि आत्महत्यापूर्वी यांनी चिठ्ठीत काय लिहिले ते बघूया. रामचंद्र आणि रुपाली हे दोघंही नात्यातीलच आहे. वयाने दुप्पट असणारा रामचंद्र रुपालीच्या मावशीचा नवरा, म्हणजेच रुपाली रामचंद्र पारधी यांच्या बायकोच्या चुलत बहिणीची मुलगी आहे. चला आता पूर्ण सविस्तर घटना बघूया. रामचंद्र पारधी हे मूळचे दुर्गावाडी येथील रहिवासी. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात ते तलाठी म्हणून काम करायचे. यांच्या कुटुंबात त्यांची बायको, त्यांची मुलं, आई-वडील राहत होते. चांगला संसार सुरू होता. पण रामचंद्रची बायको घरातील होणारा वादविवाद फोन करून आपल्या बहिणींना सांगायची. जे काही घरात घडायचं ते ती सगळ्यांना सांगायची आणि त्यामुळे रामचंद्र आणि त्याच्या बायकोचं भांडण व्हायचं. त्यांना 2 मुलेही होती, पण तरीही यांच्या भांडणाचं प्रमाण कमी होत नव्हतं. त्यातली त्यात रामचंद्रला समजले की आपल्या बायकोचे बाहेर अनैतिक संबंध आहेत, तेही गावातीलच एका पुरुषासोबत. त्यामुळे त्यांच्यात वाद अजूनच वाढला. तुझ्या आयुष्यात नवीन तरुण आलाय म्हणूनच तू मला शारीरिक सुख देत नाही असे आरोप तो बायकोवर करू लागला. रुपाली ही रामचंद्रच्या मेहुणीची मुलगी. पण गेल्या 6 महिन्यांपासून रुपाली रामचंद्रसोबत फोनवर बोलायची आणि ही गोष्टही रामचंद्राच्या बायकोला समजली आणि तिनं ती बहिणीला सांगून दिली. त्यामुळे रुपालीच्या घरचेही तिला रागवायचे. तुझ्या काकांसोबत जास्त बोलत जाऊ नको असं तिला म्हणायचे. पण तरीही रुपाली रामचंद्रसोबत फोनवरून बोलायची. गेल्या 6 महिन्यांपासून यांच्यातील बोलणंही वाढलं होतं आणि त्यामुळे कधीकधी ते भेटायचे देखील. परंतु त्यांच्यातील नात्याचा खुलासा अजूनही कुठे झाला नव्हता. तेव्हाच अचानकच एक दिवस रामचंद्र बेपत्ता झाला आणि इकडे रुपालीही मी कॉलेजला जाते आहे, माझा क्लास आहे, उशीर होईल म्हणून घरातून निघाली आणि तीही परत घरी परतलीच नाही. आपला नवरा गेल्या 2-3 दिवसापासून घरी परतला नाही म्हणून त्याच्या बायकोने अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार देखील नोंदवली. इकडे रुपाली देखील काही दिवसांपासून बेपत्ता झाली होती. आपल्या मुलीला कुणीतरी पळवले असा घरच्यांचा समज झाला आणि म्हणूनच तिच्या अपहरणाचा गुन्हा जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये तिच्या आईवडिलांनी दाखल केला. पोलीस आता दोघांच्याही शोधात होते. अशातच रामचंद्र यांची गाडी 3-4 दिवसांपासून जुन्नरमधील कोकण कड्यावर उभी होती. तसेच तिथेच स्त्री व पुरुषाच्या पायातील चपलांच्या जोडाही पडलेले होते. त्या गाडीमध्ये मागच्या सीटवर कॉलेजची एक बॅग होती. गाडी लॉक होती. तिथल्या गावकऱ्यांना संशय आला आणि त्यांनी त्या गाडीबद्दल पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली. पोलीस घटनास्थळी लगेच पोहोचले.
कड्याच्या खोल दरीत शोध घेतला असता सुमारे 1200 फुटावर पथकाला रुपाली आणि रामचंद्राचा मृतदेह आढळून आला आणि त्याच ठिकाणी दोघांच्याही सुसाईड नोट देखील आढळून आल्या. अगोदर रामचंद्रने लिहून ठेवलेली सुसाईड नोट आपण बघूया. मी रामचंद्र साहेबराव पारधी आपल्या आई-वडील आणि भावाची मुलाची आधी माफी मागतो. माझी बायको आणि तिच्या नातेवाईकांनी आपल्याला मानसिक त्रास दिला, यामुळे आता जगण्याची इच्छा नाही. माझी बायको लायकीची नाही. ती घरातील सगळ्या गोष्टी फोन करून आणि प्रत्यक्षात सगळ्यांना सांगते. आपण किती चांगलं आणि नवरा कसा वाईट आहे असं ती नातेवाईकांना सांगते. तिने माझी नातेवाईकांमध्ये बदनामी केली. मी 8 वर्ष सगळं सहन केलं. माझ्या बायकोचे गावातीलच एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते, त्यामुळे तिने आपल्याला कधीच मानसिक आणि शारीरिक सुख दिलं नाही. माझ्या बायकोने आणि तिच्या नातेवाईकांनी केलेल्या माझ्या बदनामीमुळे आता जगण्याची इच्छा नाही. माझ्या मृत्यूला या सर्वांना जबाबदार धरून कठोर कारवाई करा. तसेच अल्पवयीन रुपालीनं चिठ्ठीत काय लिहिलं ते पाहू. माझी आई मला रोज तुझं लफडं आहे असं म्हणत मला त्रास देत राहिली. माझे वडील रोज दारू पिऊन मला मारहाण करायचे. माझे सगळे नातेवाईकही त्यांना सामील होऊन गावोगावी माझी बदनामी करत फिरले. तसंच दातेवाडी येथे गेल्यावर गणेश भालचिन आणि तुषार दाने हे दोघंही मला होटांचं चुंबन द्यायला सांगायचे. घाणेरडे हावभाव करून माझ्याकडे शरीर सुखाची मागणी करायचे. त्यांची मैत्रीण प्रीती खुटानही मला मानसिक त्रास द्यायची. त्यामुळे हे सगळं माझ्या मृत्यूला जबाबदार असून त्यांना कायद्यानं शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा. म्हणजे बघा, या रुपालीने देखील आपल्याच आईवडिलांकडून होणाऱ्या त्रासामुळे आपण आत्महत्या करत असल्याचं म्हटलं आहे. दोघांनीही आपल्या कुटुंबियांना दोष देत आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचललं आहे. गावातील आजूबाजूला विचारपूस झाल्यानंतर ग्रामस्थांनी त्या दोघांमध्येच अनैतिक संबंध असल्याचा संशय आता व्यक्त केला आहे. रुपालीला अनेकदा त्यांनी रामचंद्रसोबत बाहेर बघितले आहे. एकतर नात्यातील काका आणि मुलीचं नातं, त्यात घरी बायकोकडून सुख नाही, इकडे मुलीलाही तुझे बाहेर लफडे आहे असं वारंवार त्रास. दोघंही त्यामुळे कॉन्टॅक्टमध्ये आणि म्हणूनच मिळून या दोघांनीही आत्महत्या केली. किती दिवसांपासून दोघंही सोबत होते, आत्महत्या कधी केली हे सगळंच आता तपासात समोर येईल. मुलीसमान रुपालीसोबत रामचंद्राचे नाते नेमके काय होते याचा तपास आता पोलीस घेत आहेत. त्यांनी लिहून ठेवलेल्या सुसाईड नोटच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दोन्हीही मृतांच्या कुटुंबियांना बोलावून त्यांची चौकशी केली जात आहे. रामचंद्र पारधी यांनी आत्महत्या करण्यापूर्वी गाडी लॉक केली होती. ही कार टोईंग करून जुन्नर पोलीस ठाण्यात आणण्यात आली आहे. तिच्यातही नक्कीच काहीतरी पुरावे मिळतील अशी आशा सगळ्यांचीच आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, नेमकं या दोघांमध्ये काय संबंध होता हे अजून तर समोर आलं नाही, पण नक्कीच जर यांच्यात अनैतिक संबंध असेल तर हे फार चुकीचं आहे. बायको जर तुम्हाला सुख देत नाही, तिचे बाहेर अनैतिक संबंध आहेत, मग तुम्हीही मुली समान मुलीला कसं काय प्रेमाच्या जाळ्यात फसवू शकतात? त्या मुलीकडून फक्त तुम्हाला सुख मिळावं म्हणूनच तुम्ही तिला यूज करतात का? जेव्हा तुमचं नातं चुकीचं आहे असं तुम्हाला वाटू लागतं, आपण लग्न करू शकणार नाही, आपल्याला लोक नावं ठेवणार असं जेव्हा तुम्हाला वाटतं तेव्हा तुम्ही स्वतःही आत्महत्या करतात आणि समोरच्या मुलीलाही आत्महत्या करायला प्रवृत्त करता. हे फार चुकीचं आहे. जर असं घडलं असेल तर तपासात जे सत्य आहे ते समोर येणारच. या लोकांनी जीव दिला, पण सगळ्यात जास्त त्रास यांची बॉडी बाहेर काढत असताना रेस्क्यू टीमला झाला आहे. या तलाठीमध्ये आणि त्या मुलीमध्ये नेमकं काय नातं असेल? यांनी दोघांनीही सोबत जीव दिला. खाली कॉमेंटमध्ये सांगा. मला तर हे अजिबात पटलं नाही. चिठ्ठीत आईवडिलांची आणि बायकोची बदनामी करणं तुम्हाला पटलं का? खाली कॉमेंटमध्ये तेही तुमच्याच शब्दात सांगा. आपली मुलगी जर चुकत असेल तेव्हाच घरचे आईवडील मुलींना बोलतात, त्यांचा तो हक्कच आहे. आणि नवरा कुठेतरी कमी पडला की बायको बाहेरच्या नादाला लागते. आता यात चुकी कुणाची तेही खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला, जे काही सत्य आहे ते समोर आल्यानंतर नक्कीच व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद. भेटूया अशाच एका पुढील माहितीमध्ये.